आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपकडून शनिवारी पहिली उमेदवारी यादी जाहीर करण्यात आली. भाजपच्या पहिल्या यादीत एकूण एकशे पंच्याण्णव उमेदवारांचा समावेश आहे. यामध्ये स्वतः पंतप्रधान Narendra Modi, गृहमंत्री अमित शहा, लोकसभा अध्यक्ष ओम प्रकाश बिर्ला, केंद्रीय मंत्री स्मृती इराणी या नावांचा देखील समावेश आहे. दिल्लीतील भाजपच्या मुख्यालयात पत्रकार परिषद घेऊन याची घोषणा करण्यात आली. भाजपचे राष्ट्रीय महासचिव विनोद तावडे यांनी उमेदवारांच्या नावांची घोषणा केली. यावेळी त्यांनी भाजप सलग तिसऱ्यांदा विक्रमी मताधिक्याने विजयी होईल असे देखील सांगितले आहे. भाजपच्या पहिल्या यादीत सोळा राज्य आणि दोन केंद्रशासित प्रदेशातील उमेदवारांचा समावेश आहे. भाजपच्या केंद्रीय निवडणूक समितीची गुरुवारी नवी दिल्लीत बैठक पार पडली होती. ही बैठक रात्री साडेतीन वाजेपर्यंत सुरू होती. या बैठकीला पंतप्रधान Narendra Modi, गृहमंत्री अमित शहा, संरक्षणमंत्री राजनाथ सिंह, भाजपाध्यक्ष जे पी नड्डा आणि उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ देखील उपस्थित होते. या बैठकीत भाजपने तब्बल एकशे पंच्याण्णव जागावर उमेदवार घोषित केले आहेत. यामध्ये स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदीसह चौतीस केंद्रीय मंत्री, सत्तावन्न ओबीसी, सत्तावीस एस सी आणि अठरा एस टी उमेदवारांचा समावेश आहे. तसेच अठ्ठावीस महिला आणि तब्बल सत्तेचाळीस उमेदवार हे पन्नासीच्या आतील वयाचे आहेत. पंतप्रधान Narendra Modi हे पुन्हा एकदा वाराणसीमधूनच निवडणूक लढवणार आहेत. याआधी दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसची निवडणूक मोदींनी वाराणसीमधूनच मोठ्या मताने जिंकली होती. यावरून हे स्पष्ट होते की भाजपसाठी उत्तर प्रदेश खूप महत्त्वाचा आहे. याआधी Modi हे महाराष्ट्रातून लढतील अशा चर्चा देखील होत होत्या. पहिल्या यादीमध्ये महाराष्ट्रातील एकही उमेदवाराची भाजपने घोषणा केलेली नाही. शिवसेना आणि राष्ट्रवादीसोबत असल्यामुळे जागा वाटपाबाबत अद्याप कोणताही अंतिम निर्णय झालेला नाही. त्यामुळे पहिल्या यादीमध्ये महाराष्ट्रातील कोणत्याही उमेदवाराचं नाव दिसलं नाही. महाराष्ट्रात असलेल्या अठ्ठेचाळीस जागांमध्ये भाजप किती जागावर लढणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आधीच सांगितलेलं आहे की शिवसेनेचे उमेदवार हे धनुष्यबाण आणि राष्ट्रवादीचे उमेदवार हे घड्याळाच्या चिन्हावरच लढणार आहेत. दरम्यान महायुतीमध्ये आता हालचाली वाढायला सुरुवात झालेली आहे. काही जागांवरून महायुतीमध्ये कुस्ती होण्याची शक्यता आहे, कारण तिथे कोणताही उमेदवार मागे हटायला तयार नसल्याचं दिसत आहे. त्यामुळे आता महायुती यावर कशा प्रकारे तोडगा काढते यावर राज्यासह देशाचंही लक्ष लागलेलं आहे. आता तुम्हाला जर ही माहिती आवडल्यास swag majha या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.